नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. कोणत्याही ब्रेडचा वापर न करता तसेच कोणतेही बॅटर न बनवता आपण आज बनवणार आहोत healthy new version recipe heart bite mini sandwich with sauce चटणी बनवणार आहोत. जर तुम्हाला ही हेल्दी न्यू वर्जन रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, शनिवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर मग yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता बनवूयात healthy new version recipe heart bite mini sandwich with sauce चटणी.
प्रथमतः आपल्याला गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. कढईत छान तापली की त्यामध्ये बटर ॲड करायचं, पाणी घालायचं आणि हे पाणी उकळून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला
हे फरसाण आहे पहा, कोणतंही फरसाण घेतलं तरी चालेल. आता हे फरसाण मिक्सरला फिरवून घेते मी.
एकीकडे आपलं पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण हे फरसाण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पद्धतीने हे आपण मसाला करून घेतला आहे.
तर अशा पद्धतीने हे फरसाण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकीकडे पाणी पण आपलं छान उकळलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला दोनशे ग्रॅम तांदूळाचं पीठ ॲड करायचं आहे. आता यामध्ये शिजवलेली हिरव्या सालीची मुगाची डाळ ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि लाटण्याने ही सर्व उकड एकजीव करून घ्यायची आहे. गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत, एकदम पटपट असं हे घोटून घ्यायचं आहे हे मिश्रण. आता यामध्ये आपल्याला आपण जे मिक्सरला फिरवलेले जे फरसाण आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा घोटून घ्यायचं आहे. हे मिश्रण जवळजवळ दोन ते तीन मिनटं चालू गॅसवरती घोटून घेतल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवायची एक पाच दहा मिनटं.
गॅस बंद आहे आपला. आता थोडा वेळ वाफ येऊन देऊयात.
एक पाच दहा मिनटं झाल्याच्या नंतर ही उकड एका भांड्यामध्ये काढायची आहे आणि यामध्ये चवीसाठी सॉल्ट ॲड करायची आहे, हळद ॲड करायची आहे आणि लाल तिखट घालून छान अशी ही उकड मळून घ्यायची आहे. पण यामध्ये जी शिजलेली हिरव्या सालीची मुगाची डाळ घातली त्यामध्ये आपण शिजताना हिरवा टॅमॅटो, हळद, मीठ घालून ती कुकरला छान अशी शिजवून दिली आणि मग नंतर थंड झाल्यावरती ती यामध्ये आपण उकड तयार करताना घातलेली आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण ही उकड छान अशी मळलेली आहे. आता काय करायचं, स्टीमर प्लेट घ्यायची आहे. स्टीमर प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे जे मळलेलं मिश्रण आहे ना, हे जे मळलेलं आपण उकड आहे ना, ही उकड ह्याच्यावरती दोन्ही प्लेटवरती थापून घ्यायची आहे. एक पण जेव्हा उकड मळत होतो त्याच वेळेस स्टीमरला पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. स्टीमरला पाणी एकदम कडकडीत उकळलं पाहिजेत पहा आणि नंतर ही स्टीमर प्लेट त्याच्यामध्ये ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही उकड स्टीमर प्लेटवरती तेल ग्रीस करून थापून घेतलेली आहे.
याच पद्धतीने दुसऱ्या स्टीमर प्लेटवरती पण ही उकड थापून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता या स्टीमरमध्ये दोन्ही प्लेट ठेवायच्या आहेत. झाकण लावून ह्याला स्टीम येऊन द्यायची आहे दहा मिनटं. दहा मिनटं झालेली आहेत. आता दहा मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे स्टीमर थंड होऊन द्यायचं आहे. पहा, अशी छान अशी स्टीम आलेली आहे या हार्ट बाईट्स मिश्रणाला. खूप सुंदर उत्कृष्टरित्या हे शिजलेलं आहे. आता झाकण ठेवते आणि दहा मिनटं हे थंड होऊन देते. आता ह्याच्यासोबत सर्व करण्यासाठी आपल्याला एक खास अशी चटणी करायची आहे, म्हणजे सॉ सॉस चटणी तयार करायची आहे. आणि एक सांगू का, ही सॉस चटणी आहे ना एक साईड डिश रे रेसिपी म्हणून खूप उत्कृष्ट आहे. पहा, या सॉस चटणीला आहे ना एक विशिष्ट असं नाव आहे. जर तुम्ही आपला शॉर्ट पाहिला असेल ना, शॉर्ट व्हिडिओ, तर तुम्हाला समजलं असेल की ह्या चटणीला काय नाव आहे ते. तर पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दही, फरसाण आणि homemade garlic cheese high protein spread एकत्र असं ब्लेंड करून घेतलेलं आहे. हे एका वाटीत काढलेलं आहे आणि ह्याच्यावरती ना आपण थोडंसं असं ऑर्गेनो आहे ना ते पेरणार आहे. पहा, ही आपण सॉस चटणी आपली ही तयार झालेली आहे. आता ह्या सॉस चटणीला काय खास नाव आहे मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. तर पहा, आपलं हे हार्ट बाईटचं मिश्रण पण थंड झालेलं आहे. आता हार्ट शेपचं जे कटर आहे त्या हार्ट शेपच्या कटरनी ह्याला हे असे शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर पहा, अशा पद्धतीने हार्ट शेपमध्ये हे कट करायचे आहेत. हार्ट शेपचा कटर साचा जर तुमच्याकडे मोठा असेल तर तो मोठासुद्धा तुम्ही ह्या रेसिपीसाठी यूज केला तरी चालेल. मा मी इथे छोटे छोटे घेतलेले आहेत कारण मला हे छोटाच खूप आवडला, त्याच्यामुळे मी छोटेच घेतलेले आहेत इथे. तर पहा, अशा पद्धतीने छान असे हार्ट शेपचे हे बाईट्स हार्ट कटरनी कट करून घेतलेले आहेत. आता चीज स्लाइस घ्यायचे आहेत. व्हिडिओ थोडासा लॉंग आहे पण खूप इंटरेस्टिंग अशी ही रेसिपी आहे. पहा, चीज स्लाइससुद्धा हार्ट शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने कट करायचे आहेत. आहा, मस्त असा हा हार्टचा आकार आहे. पहा, छान असा हार्टचा शेप आहे. खूप सुंदर ही रेसिपी आहे, इंटरेस्टिंग रेसिपी आहे, अमेझिंग आहे. हार्ट आकाराचं हे चीज स्लाइस त्या हार्ट बाईट्सवरती ठेवायचे आहे. पहा, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. एकीकडं पॅनसुद्धा मी तापत ठेवलेला आहे. ज्या ज्या हार्ट बाईट्सवरती आपण हे चीज स्लाइस ठेवलेले आहेत ना हार्ट आकाराचे, त्याच्यावरतीच पुन्हा दुसरं एक हार्ट बाईट्स ठेवून अशा पद्धतीने हे छोटे छोटे हार्ट बाईट्स सँडविच आपले आपण तयार करायचे आहेत आणि हे छान असे पॅनवरती शॅलो फ्राय करायचे आहेत. आता हे काही हार्ट बाईट सँडविच आहेत ना, हे स्टिकमध्ये एका रोवून घ्यायचे आहेत आणि हे जे आपण शॅलो फ्राय करणार आहोत ना, हे बटरमध्ये शॅलो फ्राय करणार आहे. इथे मी थोडंसं तुम्हाला सजेस्ट करेल की मी इथे तुम्हाला पाहत असाल तुम्ही की मी हे स्टिकमध्ये हार्ट बाईट सँडविच मी स्टिकमध्ये ॲड करत आहे. तर हे तुम्हाला इथे दिसत असेल, पण ते फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी स्टिक करून ॲड करून असं शॅलो फ्राय करताना दाखवत आहे. पण एक सांगू का, हे असे ना असे व्यवस्थित होत नाहीत, म्हणजे असं व्यवस्थित शेकल्या जात नाही. पहा, ह्याच्याऐवजी सिंगल सिंगल असे हे हार्ट बाईट सँडविच जर तुम्ही शॅलो फ्राय केले तर ते उत्कृष्ट लागतील. पहा, इथे मी सिंगल असा हार्ट बाईट सँडविच असा बटरमध्ये छान असा शॅलो फ्राय करते दोन्ही साईडनी, मस्त ग्रिल होतं. पहा, तुमच्याकडे जर ग्रिल पॅन असेल तर ग्रिल पॅनवरती हे शॅलो फ्राय करा, नाहीतर अन्यथा साध्या पॅनवरती जरी तुम्ही हे शॅलो फ्राय केले तरी चालतील. पहा, इथे आपण हार्ट बाईट सँडविच दोन पद्धतीने बनवत आहोत. पहा, इथे ना सँडविच टाईप एक करत आहोत आणि एक ओपनली असा हा हार्ट बाईट सँडविच ठेवत आहोत, म्हणजे नुसता एक हार्ट बाईट्स आणि त्याच्यावरती चीज स्लाइस हार्ट साईजचा, तसा पण आपण ओपनली करू शकतो आणि सँडविच टाईप पण आपण करू शकतो. पहा, पण सँडविच टाईप सगळ्यात बेटर राहतं, खूप सुंदर लागतात. पहा, असे पण छान लागतात, उत्कृष्टच लागतात. आणि हे सर्व आपण आहे ना मगाशी जी चटणी सॉस चटणी केली ना त्याच्यासोबत आपण सर्व करणार आहोत. पण तुम्ही जर ही सॉससोबत म्हणजे टॅमॅटो केचपसोबत जरी तुम्ही ही सर्व केली तरी चालू शकते. पहा, अप्रतिम उत्कृष्टरित्या असे दोन्ही साईडनी आपले हे हार्ट बाईट्स सँडविच तयार झालेले आहेत. पहा, दुसरे पण जे ओपन सँडविच आहेत हार्ट बाईट सँडविच, ते सुद्धा खूप छान असे शेकले गेलेले आहेत. पुढे तुम्ही पाहालाच. आता हे जे राहिलेले उरलेले जे एजेस आहेत ना ते छान असे परतून घेते त्या पॅनमध्ये, खूप छान लागतात ते सुद्धा साधे असे सिंपल परतले तरी. तर पहा, वाया असे जात नाहीत ते. तुम्हाला असं वाटत असेल की ते वाया जातील म्हणून, पण अजिबात वाया जात नाही, ते परतून पण खूप सुंदर लागतात. पहा आपण तर पहा, अशा पद्धतीने आपण हे प्लेटिंग केलेले आहेत.
एक सांगू का, मला आहे ना
आता ह्याची मी छान अशी चव घेऊन दाखवते तुम्हाला.
ही रेसिपी करून पाहताल तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच की ही किती उत्कृष्ट अशी रेसिपी आहे. आणि हा जो आपण सॉस बनवलेला आहे ना डिफरंट युनिक असा, ह्याची टेस्ट तर खूपच सुंदर आहे, अमेझिंग.
पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपण ही healthy new version recipe heart bite mini sandwich आपले हे तयार झालेले आहेत. खूप उत्कृष्ट होतात चवीला, खूप सुंदर होतात. जेव्हा तुम्ही ट्राय करताना तेव्हा तुम्ही स्वतः ह्याचा अनुभव घ्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजची ही हेल्दी न्यू वर्जन रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते.
तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण ही healthy new version recipe Heart bite mini sandwich with sauce चटणी तुम्ही पण नक्की बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजची ही healthy new version recipe heart bite mini sandwich with sauce चटणी तुम्हाला कशी वाटली ते. वाय टी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.